नमस्कार सर्वांना, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. आपण कावेरी जातीचे कोंबड्यांचे 100 पिल्ले आणले होते 70 रुपयाला नग करून आणि 400 रुपयाला नग याप्रमाणे विकले. आता 50 राहिलेत. आधी विचार केला होता की या राहिलेल्या कोंबड्यासाठी एक खुराडा करू आपण, पण त्या खुराड्याला पण एक खर्चच होणार होता, म्हणून अशी शिडी केली. थोड्या वर बसायला लागल्या आणि थोड्या शिडीवर बसायल्यात. 50च राहिलेत आता. मग छोटे पिल्ले आणायचेत कोंबड्याचे पलीकडच्या साईडला ठेवायला छोट्या रूममध्ये. मग तिथं शेळ्या जर पिल्ले ठेवायचे म्हणलं तर मग ते पिल्ले कोंबड्याचे पिल्ले कुठे ठेवायचे, म्हणून आता ही शिडी केली आहे आणि बसायलेत वरी. उद्यापासून शेळीचे पिल्ले पलीकडे थोडी ह्या रूममध्ये मग मोकळी जागा राहते, तिथं शेळीचे पिल्ले सोडायचे आणि ह्या कोंबड्या पण ह्याच रूममध्ये आणि शेळीचे पिल्ले पण ह्याच रूममध्ये, असं नियोजन आहे. उद्यापासून तसं करायचं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.